तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर कसा मित्रांनो झाला आपल्या बकासुरचा कमबॅक पुन्हा एकदा. तुम्हाला मी सांगितलेलंच आज नक्कीच बकासुर काहीतरी करेल. आणि मित्रांनो आज बकासुर आणि भवानी टॉपचं स्पीड आज दोन्ही पण नंदीनं लागलं आणि खरंच आज बकासुर मित्रांनो हिंदकेसरी झाला आणि 12व्या मित्रांनो हिंदकेसरी आपला बकासुर झाला. आणि तुम्हाला तर माहिती आहे आज हिंदकेसरी मैदान होतं आणि गेल्या मैदानामध्ये आपल्या बकासुरची हार झालती. आणि मित्रांनो खरंच तुम्हाला माहिती आहे बकासुर ती बकासुर आहे, बकासुर देवच आहे, बकासुरला तोडच नाही मित्रांनो. आजपर्यंत असला नंदी मित्रांनो बघितलाच नाही आणि इथून पुढं ही नंदी होऊ पण शकत नाही. कारण की मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच ह्याच्या नावावर किती किताब आहेत आपल्या बकासुरच्या नावावर. आणि आज पुन्हा एकदा एक नंबर करायचं जोक नाही मित्रांनो, भवानीला घेऊन आज मित्रांनो एक नंबर करणं जोक नाही आहे. कारण की तुम्हाला तर माहिती आहेच सर्व नंदी टॉपच्या नंदी परत असतात, पण मित्रांनो आज बकासुरनी आणि भवानी दोन टॉपचे नंदी मित्रांनो आज होते. भवानीला पण चांगलंच मित्रांनो स्पीड होतं, फक्त आज बकासुरच्या गायात पळाला आणि भवानी आणि बकासुरनी खरंच एक नंबर केला. आणि बकासुरनी मित्रांनो गेल्या मैदानामध्ये आपल्या बकासुरचा हार झालती, तुम्हाला तर माहिती आहे बकासुरची हार झालती, पण आज गटाला आणि सेमीला तर मित्रांनो सुट्टा निकाल आपल्या बकासुरनी काढलेला. आणि आज पुन्हा एकदा आपल्या बकासुरनी सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे, मी संपत नसतो. गेल्या मैदानामध्येच आपल्या बकासुरची हार झालती, बकासुर आणि साईची. पण मित्रांनो हार जीत असते तुम्हाला तर माहितीच आणि तीच बकासुर आहे. बकासुरने आज मित्रांनो जोरदारच कमबॅक केलाय आणि कमबॅक असा केलाय की सर्वांचं डोळ्याचं पारणच फेडलंय आज. आणि काय स्पीड होतं वय मित्रांनो, फायनलला काय स्पीड होतं आपल्या बकासुरला, तोडच नाही बकासुरच्या स्पीडला. कारण की मित्रांनो आज खरंच टॉपचं स्पीड आपल्या बकासुरला लागलेलं आणि भवानी पण चांगलाच नंदी मित्रांनो, त्याला पण चांगलं स्पीड लागलेलं. आणि बकासुर मित्रांनो असा देव आहे, देवच आहे मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातला. कारण की सर्वजण बकासुरला देवच मानतात आणि देवच आहे खरंच मांडलं त्याला आज पण. मित्रांनो टॉपचं मैदान असलं ना त्या मैदानामध्ये बकासुर काहीतरी इतिहास करतोच आणि ती पुन्हा एकदा ह्या आजच्या विरकवाडी मैदानामध्ये त्याने इतिहास केला की मी काय चीज आहे आणि सर्वांच्या डोळ्याचं पारणं फेडलं आपल्या बकासुरनी आणि सिद्ध करून दाखवलं बकासुरनी की मी काय चीज आहे, मी संपत नसतो आणि संपणार पण नाही. कारण की आपल्या बकासुरच्या पाठीमागं सर्वांचा आशीर्वाद आहे. तुम्हाला तर माहिती सर्व प्रेक्षक आहेत ना आपल्या बकासुरवर इतकं प्रेम करतात लय प्रेम करतात मित्रांनो. आणि आज बकासूरनी खरंच जीवाचं रान करून आज पळाला आणि मालकासाठी आणि प्रेक्षकांसाठी आज खरंच पळाला आणि जीवाचं रान करून पळाला. दोन्ही पण भावानी पण चांगलाच पळाला मित्रांनो. आणि बकासूर पण टॉपचं स्पीड होतं बकासूरला. दोन्ही पण मित्रांनो नंदी आज एक नंबर केला दोन्ही पण नंदींनी. दोन्ही पण नंदींचं खूप खूप अभिनंदन, कारण की आपला बकासूर नवीन चेहऱ्याला घेऊन पळाला की नक्कीच काहीतरी करतो बकासूर आणि करून दाखवतो. आणि आज बकासूरनी सिद्ध करून दाखवलं. सिद्ध करून काय गरज नाही मित्रांनो त्याला, कारण की मैदान मोठं असलं तर काहीतरी करून दाखवतो. पण ती आज पुन्हा एकदा बकासूरनी आज सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे. आणि केल्या मैदानामध्ये तुम्हाला तर माहिती आहेच आपल्या बकासूरची हार झालती, पण ती हार मित्रांनो आज ह्या मैदानामध्ये भरून काढली आणि ती पण भरून काढली. डायरेक्ट एक नंबरचाच मानकरी झाला बकासूर. बकासूरला तोडच नाही बरं का. बकासूर ती बकासूरच आहे. बकासूर मित्रांनो असा नंदी की आत्ता सध्या मित्रांनो असं कुठलं गाव नाही तिथं आपल्या बकासूरचं नाव नाही. जाईन तिथं बकासूरचं मित्रांनो नाव आहे. बकासूर म्हणलं की त्यांना सांगायची गरज पण नाही कुठला बकासूर आहे काय आहे मित्रांनो, लगेच त्याला कळतंय बकासूर कुठला आहे. आणि बकासूर ते बकासूर आहे. बकासूरला तोडच नाही मित्रांनो. खरंच बकासूरला आज मानलं आणि बकासूरने आज जीवाचं रान करून आणि प्रेक्षकांसाठी आज पळाला आणि आज एक नंबर केला आणि सर्वांना मित्रांनो सिद्ध करून दाखवलं बकासूरनी की मी काय चीज आहे आणि मी काय करेल ती कुणाला अंदाज पण लावू शकत नाही कोणच बकासूरचा. आणि केव्हा पण बकासूर काही पण करू शकतो ती कोणच अंदाज लावू शकत नाही, कारण की गेल्या मैदानामध्ये सीमेला हार झाली, पण मी व्हिडिओ पण टाकलेला कारण की हार आहे, पण नक्कीच पुन्हा एकदा बकासूर कमबॅक करेल जोरदार एका चांगल्या टॉपच्या मैदानामध्ये. आणि ती आज बकासूरनी टॉपच्याच मैदानामध्ये आज तुम्हाला माहितीच एक नंबर केला. बकासूरचा मित्रांनो अंदाज कोणच लावू शकत नाही, कारण की केव्हा बकासूर काय करू शकतो ती कोणालाच कळणार नाही. कारण की आज मित्रांनो टॉपच्या नंदी आलती, तुम्हाला तर माहिती आहे टॉपच्या नंदीत आज चक्क एक नंबर केला. आणि ती पण मित्रांनो काय स्पीड होतं त्याला आपल्या बकासूरला मित्रांनो, इतकं स्पीड होतं आणि एक नंबर टांगेने अंतर मित्रांनो होतं. सीमेला तर काय तोडच नाही, सीमेला मित्रांनो टांगेचं अंतर होतं. आणि टॉपच्या टॉपच्या गाड्या आज फायनलला होत्या, त्यात आपला बकासूरने आज एक नंबर केला चक्क. खरंच बकासूरला मित्रांनो म्हणून तेवढं कमीच आहे, कारण की बकासूर आहे बकासूरच राहणार आहे. आणि खरंच बकासूर केव्हा काय करू शकतो ती कोणालाच कळणार नाही, कारण की बकासूर मित्रांनो असं एक नंदी तुम्हाला माहिती आहेच काय आहे मित्रांनो, गावठी तो, पण तो काय आहे, देवच आहे आता सध्या बैलगाडी क्षेत्रात. काय होता आपला बकासूर आणि काय झालाय अगोदर मित्रांनो, पहिल्यापासूनच एवढा बकासूर पळतोय आणि आज पण मित्रांनो हाय ती स्पीड घेऊन पळाला तर तोडच नाही बकासूरला. खरंच बकासूर तुला पण इथून पुढं कुठल्या मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये शुभेच्छा आणि असंच पब्लिकला खुश करत राहा आणि मालकाला खुश करत राहा. हेच आपल्या बकासुरला एक देवाकडे प्रार्थना करतो बकासुरकडं की बकासूर इथून पुढे पण असाच पळावा आणि मालकाचं आणि सर्व प्रेक्षकांचं मन जिंकावा आपल्या बकासुरनी. आणि आज जीवाचं रान करून पळाला बकासूर. आणि खरंच बकासूर मित्रांनो प्रेक्षकांसाठी आणि मालकासाठी पळत असतो आणि त्याने आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलं की मी आज तुमच्यासाठीच आज मी एक नंबर केला आणि प्रेक्षकांचं मन भरून आलाच. आपल्या बकासुरनी पुन्हा एकदा कमबॅक जोरात केला. एक मैदान हारला तर काय होऊ शकत नाही, पुढच्या मैदानामध्ये नक्कीच कमबॅक करणार म्हणजे करणारच बकासूर. ते आज कमबॅक केला बकासुरनी आणि टॉपचं स्पीड आज बकासुरनी लावलं आणि सर्वांना सिद्ध करून दाखवलं की मी काय चीज आहे आणि मी काय करू शकतो. खरंच बकासुरला मानलं. बकासुरला तिथून पुढे पण कुठल्या मैदानामध्ये जाईन त्या मैदानामध्ये शुभेच्छा आणि असाच पळ आणि असंच मालकाचं नाव रोशन कर आणि प्रेक्षकांचं आणि कानाकोपऱ्यात असाच आहे ना तसाच बकासूर राहा आणि जाईन त्या मैदानामध्ये गुलाल पटवत राहा. खरंच बकासूर देवच आहे आणि देवच राहणार. असं कुठलं गाव नाही मित्रांनो तिथं आपल्या बकासूरचं नाव नाही, तो मात्र माहिती आहेच की बकासूर आहे. तर बकासूरला पण खूप खूप आजच्या मैदानात एक नंबर केला तर खूप खूप अभिनंदन बकासूरचं आणि भवानीचं. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आजचा एवढाच होता. बकासूरविषयी थोडं सांगायचं होतं. तर बकासूरला खूप खूप शुभेच्छा आणि भवानीला पण. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.